सांगायचा म्हणजे विषय काय चाललाय की हा जो विषय होता, जो परवाना हा जो म्हणजे नगरपालिकेच्या सभागृहासमोर न येता, कुठलीही चर्चा न करता, कारण आम्ही असं ठराव घेतलेला आहे की वाईन शॉपचा कुठलाही परवाना ना हरकत देत असताना सदरील जागेच्या सदरील आलेल्या अर्जाला 15 दिवस पेपरमध्ये प्रसिद्धी द्यायची. त्याच्यावर जर कुणाची उजर तक्रार नाही आली तर तो प्रस्ताव सभागृहासमोर ठेवायचा आणि सभागृहाने त्याला मान्यता दिल्यानंतरच ना हरकत द्यायचं, अशा पद्धतीचा आमच्याकडे ठराव झालेला आहे. परंतु सदरील हे नाहरकत प्रमाणपत्र हे कुठल्याही सभागृहासमोर विषय न येता, पेपरमध्ये जाहिरात न देता हा सभागृहाच्या परस्पर दिलेला असल्यामुळं तो अधिकृत असूच शकत नाही. तरी सुद्धा ही झालेली प्रोसेस चुकीची आहे, म्हणून आजच्या मीटिंगमध्ये सर्वांच्या वतीनं हा प्रोसेस न करता दिलेला नाहरकत प्रमाणपत्र रद्द करण्याचा ठराव आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे.
व पुढील समजा उदाहरणार्थ भविष्यामध्ये एखादा वाईन शॉप जर येत असेल तर आमच्या बी असोसिएशनला त्या ह्याच्यामध्ये फक्त काम.
आम्ही 15 दिवसाची पेपर प्रसिद्धी देतो. त्यावेळेस तुमचा उजर जर आला तर ते आमच्यावर बंधनकारक राहील त्या उजरचं निराकरण करण्याचं. पण तुम्ही एकमेकाच्या हितरगुजासाठी जर तुम्ही आम्हाला उजर नाही दिला तर त्याला नगरपालिका जबाबदार राहणार नाही.
मग दिलेला परवाना रद्द झाला का मग आता तो?
तो रद्द झाला.
आपल्या बैठकीमध्ये आजच्या रद्द केला.
आपल्या बैठकीमध्ये आम्ही बैठक घेऊन आजच्या बैठकीतल्या विषयामध्ये अध्यक्षाच्या परवानगीनं तो झालेले जो परिपूर्ण प्रोसेस न करता दिलेला असल्यामुळं आजच्या मीटिंगमध्ये तो आम्ही सभागृहात त्याला रद्द केलेला आहे.
News 1 Maharashtra.